हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहात? तर आज आहे गुरुवार आणि तुम्हाला तर माहिती आहे मी स्वामींचे 11 गुरुवार करत होते आणि त्यामधीलच हा 11वा गुरुवार आहे. तर आज उद्यापन देखील आहे. तर मस्तपैकी असं सकाळ सकाळ उंबरठा लेपन वगैरे करून आहे ना मस्तपैकी अशी रांगोळी काढली. त्यानंतर आहे ना मी बेसन लाडू करायला घेतले, कारण का स्वामींना बेसन लाडू आणि पुरणपोळी खूप आवडते. त्यामुळे पुरणपोळीचा स्वयंपाक देखील आणि बेसन लाडू देखील करायला घेतले. म्हणलं हेच प्रसादाला देखील होते. आणि त्याचबरोबर मी इकडे पूजा मांडायला घेतली होती. पूजा वगैरे मांडायला मला 1.5 तास गेला. तोपर्यंत मम्मीने इकडे स्वयंपाक आवरला होता. भजी कुरडे वगैरे सर्व झालं होतं. फक्त गरम गरम पोळ्या लाटायच्या होत्या आणि मुलांची वाट बघत होतो, कारण का मुलं शाळेतनं येणार होते 3-3:30 वाजता आणि तेच वाट बघत होतो. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा कुठलाही देखील अनुभव आला असेल तर मला कमेंटमध्ये शेअर नक्की करा. आणि इथे मुलं आल्याच्या नंतर ना जेवाय वगैरे बसले होते आणि मी ह्याचा फुल ब्लॉग यूट्यूबवर चॅनलवरती अपलोड केला आहे, नक्की जाऊन पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.